लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 86. अद्वैत हेच विचार करत होता, पण त्याला काही मार्ग सुचत नव्हता. स्वराने त्याला इतकं विचार करताना पाहिलं आणि म्हणाली, ते मानतील ना? तसंही रामदादा फार वेळ रागावून राहत नाहीत. तुम्ही तर नेहमी त्यांचे भांडण मिटवताना, मग तेही समजून घेतील. अद्वैतने तिचं ऐकलं आणि म्हणाला, प्रॉब्लेमच तो आहे. मीच त्याचं भांडण मिटवतो आणि त्या नालायकाने मलाच डिव्होर्सची धमकी दिली. हे बोलून अद्वैतने तोंड वाकडं केलं. स्वरा त्याला अशा अवस्थेत पाहून हसली आणि म्हणाली, ठीक आहे, आता झोपा चला. मला झोप येते, उद्या जाऊन बोला ना. तसंही ते मानतील, मला माहीत आहे. अद्वैतने तिच्याकडे पाहिलं. खरंच तिचे डोळे आता झोपेने भरलेले होते. स्वराने पापण्या झपकावल्या आणि म्हणाली, झोपा आता. अद्वैतने हसून तिला आपल्या मिठीत घेतलं आणि तिला सोबत घेऊन झोपायला गेला. त्याने डोळे बंद केले. स्वरानेही पटकन डोळे बंद केले आणि दोघंही शांततेने झोपी गेले. पुढच्या दिवशी सकाळी राम ऑफिसमध्ये पोहोचला. आज अद्वैत त्याच्यापेक्षा आधीच ऑफिसमध्ये पोहोचला होता. रामने त्याच्याकडे पाहिलं पण काहीही न बोलता आपल्या केबिनमध्ये निघून गेला. अद्वैतने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, नालायक कुठला. स्वरा मान्य झाली तर याला काय प्रॉब्लेम आहे? असं बोलून तो उठला आणि त्याच्या केबिनकडे गेला. तो थेट त्याच्या केबिनमध्ये गेला. तेव्हा रामने त्याला पाहून म्हटलं, माणसात थोडं मॅनर्स असावं लागतं. असंच कुठेही कधीही कोणाच्याही केबिनमध्ये शिरायचं नसतं. अद्वैतने त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि जोरात केबिनचं दार बंद करत समोरच्या खुर्चीत आरामात जाऊन बसला. काही क्षण त्याच्याकडे रागाने पाहत राहिला, पण रामला काही फरक पडत नव्हता. तो शांतपणे लॅपटॉपवर काम करत होता. अद्वैत म्हणाला, 2 मिनिटांसाठी तरी हे डब्बं साईडला ठेवशील का? रामने थेट उत्तर दिलं, आत्ता मी बिझी आहे. काही बोलायचं असेल तर नंतर बोल. हे ऐकून अद्वैतला खूप राग आला. त्याने जोरात पेपरवेट उचलून जमिनीवर फेकून दिला. आता रामने डोकं वर करून त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, अतिराग करायची गरज नाही. मी बिझी आहे. मला तुझ्याशी काही बोलायचं नाही. जे काही आहे नंतर बोलू. अद्वैतला खरंच राग आला होता. हा माणूस जरा जास्तच भाव खात होता. अद्वैतने त्याचा कॉलर पकडला आणि त्याला उचलून हलवत म्हणाला, कमीना, एहसान फरामोश, मी दरवेळी तुझा डिव्होर्स वाचवला आहे आणि तू माझालच डिव्होर्स करायला निघालास? किती कमीना आहेस तू. रामने हे ऐकून रागात त्याचाही कॉलर पकडला आणि त्याला ढकलून भिंतीवर नेऊन लावलं. तो रागात म्हणाला, किमान तुझ्यासारख्या हरकती तरी केल्या नाहीत मी. तुझ्या वागण्यामुळे स्वराने तुझ्यासोबत राहावं असं तुला खरंच वाटतंय का? तो खरंच अद्वैतचा राग वाढवण्याचं काम करत होता. अद्वैतने त्याला भिंतीवर आदळत विचारलं, असं काय केलंय मी? सांग बरं. पूर्ण गोष्ट माहिती नाही तुला आणि सरळ माझ्यावर तुटून पडतोस.
आधी विचार तर कर, काय खरं काय खोटं. रामने त्याचे हात बाजूला करत म्हटलं, हात सोड कॉलरवरून. मला तुझ्याशी काही बोलायचं नाही. नको उगाच भांडण वाढवू. पण अद्वैत त्याच्याकडे रागानेच पाहत राहिला. ना तो मागे झाला, ना त्याने कॉलर सोडला. तेवढ्यात केबिनचं दार उघडलं आणि दोघांचं लक्ष त्या दिशेने गेलं. दरवाजावर स्वरा उभी होती. ती आश्चर्यचकित होऊन दोघांकडे पाहत होती. स्वराने त्यांच्याकडे पाहत विचारलं, हे काय चाललंय तुमचं दोघांचं? अद्वैतने लगेच रामच्या कॉलरची पकड सोडली आणि स्वराकडे बघत म्हणाला, तू इथे काय करते? मी तुला कॉलेजमध्ये ड्रॉप केलं होतं, इथे कशी आलीस? स्वराने तिचा फोन समोर करत म्हणाली, आपले फोन एक्सचेंज झालेत. मी तुम्हाला फोन द्यायला आले होते. मला वाटलं तुम्हाला काही महत्त्वाचा कॉल आला तर. अद्वैतने तिच्या हातून फोन घेतला आणि स्वतःच्या खिशातून फोन काढून पाहिला. मग तिला फोन देत म्हणाला, ठीक आहे, आता परत कॉलेजला जा. पण तुम्ही दोघं करत तरी काय होतात? स्वराने त्याची वाक्यमध्येच तोडत विचारलं. रामने परिस्थिती हाताळत सांगितलं, काही नाही, आमचं रोजचंच आहे. तू हे सगळं सोड आणि कॉलेजला जा. स्वराला काहीतरी गडबड वाटत होती. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव, डोळ्यांतलं काहीतरी आणि त्यांची बोलण्याची शैली काहीच जुळत नव्हतं. ती जाऊन सोफ्यावर बसली आणि दोघांकडे पाहू लागली. अद्वैत काही बोलणार इतक्यात स्वरा थोड्या अधिकारात म्हणाली, दोघांनी गप्प बसून इथे येऊन उभे राहा. ती अगदी आदेश देण्याच्या सुरात बोलली. राम आणि अद्वैतने तिची ही कमांड ऐकली आणि एकमेकांकडे बघत उभे राहिले. ती दोघांनाही रोखून बघत होती. तिने रामकडे पाहून विचारलं, दादा, तुम्ही यांच्यावर रागावलेले आहात? राम थोडा चकित झाला. मग त्याने अद्वैतकडे पाहिलं, पण काही न बोलता मान खाली घातली. स्वराने पुन्हा अद्वैतकडे पाहून विचारलं, तुम्ही यांच्यावर रागावलेले आहात? अद्वैतने नाही असं मान हलवून सांगितलं. मग स्वरा म्हणाली, मग अडचण काय आहे? भांडत का होतात तुम्ही दोघं? मी इतकीही लहान नाहीये. खरं तर मी लहानच नाहीये. सगळं समजतं मला. मी काही बोलत नाही याचा अर्थ असा नाही की मला काहीच समजत नाही. रामने एक नजर तिच्याकडे टाकली, पण काही न बोलता गप्प राहिला. स्वरा उठून त्याच्याजवळ गेली, त्याला मिठी मारत हसून म्हणाली, thank you दादा, माझ्यासाठी स्टँड घेतलात. पण खरंच असं काहीच नव्हतं. जे काही होतं ते आम्ही आधीच क्लिअर केलंय आणि मला वाटतं तुम्हीही यांच्यावर राग ठेवू नका. हे काल रात्रीपासून अस्वस्थ आहेत, तुम्हाला कसं समजावं याचा त्यांना काहीच अंदाज लागत नाहीये. बोलायला आले होते, पण इथे तर तुम्ही भांडत होतात. रामने तिच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला आणि केसांवरून हात फिरवत म्हणाला, ठीक आहे, समजलं मला. तू काळजी करू नकोस. स्वराने डोळे वर करून त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, पक्का ना? आता पुन्हा भांडणार नाही ना? खरंच काहीच नव्हतं. त्यांनी मला काही धोका दिला नाहीये. आणि मला वाटतं भूतकाळ आपल्या वर्तमानावर प्रभाव टाकायला नको.
जे होतं ते तिथेच राहू दे, पण आजच्या दिवशी आपल्यात कोणी तिसरा नसावा. आणि तुम्ही तर आहातच ना, हे मला माहिती आहे. हे बोलून ती हसली. अद्वैत स्वराकडे बघत होता. ही मुलगी खूप समजूतदार होती. हो, ती भोळसट आणि निरागस वाटत होती, पण खरं तर तिला सगळं कळत होतं. राम तिचं बोलणं ऐकून हसला आणि म्हणाला, ठीक आहे, समजलं. मी काही बोलणार नाही, फक्त तू आनंदी रहा. त्याचं बोलणं ऐकून स्वराच्या चेहऱ्यावर मोठं हास्य आलं. ती त्याच्यापासून बाजूला झाली आणि लगेच म्हणाली, चला आता तुम्ही दोघं एकमेकांना मिठी मारा, मगच मी मान्य करेन की तुम्ही आता भांडणार नाही. अद्वैत आश्चर्याने स्वराकडे बघू लागला. तो आताच तिचं मनातल्या मनात कौतुक करत होता आणि आता ती अगदीच लहान मुलीसारखं वागत होती. पण त्यांच्या दोघांकडे तिला ऐकण्याव्यतिरिक्त पर्याय नव्हता. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि पुढच्याच क्षणी एकमेकांना मिठी मारली. अद्वैतने हळूच म्हणाला, सॉरी यार, आता माफ कर ना, खरंच असं काहीच नव्हतं. रामने त्यानंतर शांतपणे उत्तर दिलं, हम्म ठीक आहे, जाऊ दे, माफ केलं. पण ही पहिली आणि शेवटची वेळ आहे, यानंतर असली चूक परत व्हायला नको. त्याचं ऐकून अद्वैत फुसफुसत हसला. स्वराने आनंदाने आपली बॅग उचलली आणि म्हणाली, चालेल मग, आता मी आरामात कॉलेजला जाईन. असं म्हणत ती निघणार होती, तेवढ्यात अद्वैतने आवाज दिला, कशाने आलीस आणि कशी परत जाणार आहेस? स्वराने पलटून उत्तर दिलं, टॅक्सीने आले होते, टॅक्सीनेच जाईन. गर्व जाईल सोडायला, टॅक्सी मिळेल नाही मिळेल, अद्वैत म्हणाला. स्वराने काहीही विरोध केला नाही आणि लगेच अद्वैतने गर्वला फोन लावला. थोड्या वेळाने गर्व स्वराला घेऊन कॉलेजसाठी निघाला. राम आणि अद्वैतमधील सगळं सामान्य झाल्यावर स्वरालाही खूप हलकं वाटलं. इकडे मेहर अहिराला कसं म्हणावं हे विचार करत होता, पण त्याला काही समजत नव्हतं. अहिरा म्हणजे त्याच्यासाठी अगदीच कोडं होतं. कधी तिचा मूड कसा असेल हेच त्याला समजत नव्हतं आणि खुद्द अहिरा मान्य करत होती की तिचे मूड स्विंग्स महिन्याचे सगळे 30 दिवस चालू असतात. तिलाही समजत नव्हतं तिचं स्वतःचं काय चाललंय. मेहर स्वतःशीच बोलला, या मुलीला कसं म्हणवू? इतकी इंडिपेंडंट आहे की मी काही देऊन तिला इम्प्रेस करू शकत नाही. मी जे देऊ शकतो ते तिने आधीच खरेदी केलं असेल. काय करू, काही कळत नाही. तेव्हाच त्याचा फोन वाजला. त्याने स्क्रीनकडे पाहिलं आणि ओठांवर हसू आलं. श्री नाव फ्लॅश होत होतं. मिहीरने हसतच कॉल उचलला, काय झालं, आज इतक्या सकाळी फोन, कोणत्या आनंदात? समोरून एका मुलीचा चिवचिवता आवाज आला, अरे तुला नाही माहीत का, मी येते ना, त्या आनंदात. मेहर म्हणाला, हो माहीत आहे तू येते, पण आता खरं कारण सांग, कॉल कशासाठी केला? श्रीने थोडं चिडत उत्तर दिलं, प्रत्येक वेळी तुला कसं कळतं की काही काम असेल तेव्हाच फोन करते?
कारण तुझी सवय आहे ग, तुला मी ओळखतो. तुझा प्रत्येक अंदाज मला माहीत आहे. मिहीर हसून म्हणाला. श्रीचा चेहरा पडला आणि ती म्हणाली, ठीक आहे, मान्य करते. मला फक्त इतकंच विचारायचं होतं की मी सरळ घरात आले तर ओरडा मिळणार नाही ना? मिहीर थोडा वेळ शांत राहिला आणि म्हणाला, ओरडा का मिळेल? श्रीने पटकन उत्तर दिलं, जास्त समजूतदार होऊ नकोस. तुला माहीत आहे, आंटी ओरडतील. मिहीर थोडंसं हसत म्हणाला, अगदी नाही ओरडणार. तू इतक्या वर्षांनी येतेस, ती तुला का ओरडेल? तू ये सरळ घरी, आपण भेटूया, खूप वेळ झाला भेटलो नाही. श्री हसत ओके म्हणाली आणि म्हणाली, आता मी घरी आल्यावरच बोलते, बाय. असं म्हणत तिने पटकन फोन कट केला. मिहीरने आश्चर्याने फोनकडे पाहिलं आणि हसत म्हणाला, अजब मुलगी आहे. तो फोन ठेवणार इतक्यात अहिराचा आवाज आला, माझ्याशिवाय सगळ्यांशी एवढ्या प्रेमाने बोलतात, हे जमत कसं तुम्हाला? मिहीर दचकलाच. त्याने मागे पाहिलं. आहिरा तिथेच उभी होती. डोळ्यांत वेगळेच भाव होते. पाहून वाटत होतं थोडी रागात आहे आणि थोडी रडू येईल अशा अवस्थेत. मिहीरने तिला पाहत विचारलं, काय, कोणत्या गोष्टीबद्दल बोलतेस तू? त्या व्यक्तीबद्दल ज्याच्याशी एवढ्या प्रेमाने बोलत होता. माझ्याशी कधी नाही ना इतकं प्रेमाने बोललात, कधी प्रयत्नही केला नाही. एवढी वाईट आहे का मी? आहिराने कुठलाही भाव न देता शांतपणे उत्तर दिलं. मिहीरच्या कपाळावर आठ्या पडल्या. ही मुलगी त्याचं काही ऐकतच नव्हती. तो कालपासून तिला समजावण्याचा प्रयत्न करत होता, पण ती होती आपल्या जगातच. कालपासून त्याच्यावर राग काढते, ना नीट बोलत होती, ना उत्तर देत होती आणि आता येऊन त्यालाच दोष देत होती. मिहीरने डोळे थोडे आक्रसून तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, तू ऐकतेस का माझं? मी काय सांगायचा प्रयत्न करतोय हे कळतंय का तुला? आहिराने तितक्यात शांतपणे उत्तर दिलं, नाही, कळत नाही. मग सांगा ना, कोणी थांबवलंय? बायको आहे तुमची, थोडं हक्क दाखवायचा अधिकार नाही का? तुम्ही ना हक्क दाखवता ना दाखवू देता. ती त्याच्याजवळ गेली आणि डोळ्यांत डोळे घालून म्हणाली, मला तुमचं कळत नाही, पण मला त्रास होतोय. तुम्ही मला इग्नोर करताय, दुसऱ्यांशी हसून बोलता माझ्याशिवाय. हे सगळं मला फार त्रास देतं. हे ऐकून मेहर पटकन म्हणाला, का, तुला काय प्रॉब्लेम आहे यामध्ये? आणि खरंच एवढं वाईट वाटतं? आहिरा एकटक त्याच्याकडे पाहत राहिली, पण काही बोलली नाही. मेहर मात्र तिच्या उत्तराची वाट पाहत होता. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.